Wadgaonsheri Samachar मध्ये आपलं सहर्ष स्वागत. आम्ही आलो आहोत
काय या ना उभा राहायचं. बोला की.
चंदननगर सुंदराबाई शाळा या ठिकाणी जे वसाहत आहे त्या ठिकाणी आलो. काय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत. तर अ, का- अ, तीनच्या सुमारास तीनच्या सुमारास आग लागली. तर आपण बघितलं आहे अग्नीचा तांडव एवढा मोठा होता की सर्व घरं उद्ध्वस्त झालेत. आपण तिथे जे नागरिक आहेत आपण त्यांना विचारू, आपल्यापर्यंत सरकारी योजना आल्यात का, सरकारी कोणी माणूस आलाय का, इथलचे आमदार आलेत का, एक मिनिट सांगा.
कोण आलं नाही, काय नाही आमच्यापर्यंत. आता आज तुम्ही दिवसभर आम्हाला जेवण देणार, पण आम्हाला उद्याच्याला कोण देईन का, कोण विचारीन का? हे आमचं एवढं जळालं, काय करायचं, कुठं राहायचं? आम्हाला काय नाही, आमचं फक्त घर बांधून आम्हाला द्या. आम्हाला घर बांधून द्याला आम्हाला तेवढं, दुसरं काय नाही पाहिजे आम्हाला.
हा अजून
मावशी, घर आपले जळाले,
आता येथील जे नागरिक आहेत यांची जी समस्या आहे की
घर आमचं जळालं, आम्हाला काय नाही, आम्हाला फक्त आमचं घर पाहिजे बांधून सनी.
घर पाहिजे आम्हाला. आम्हाला आमचं सारं काही राहिलं नाही, आमचं भांड कुंड काही नाही राहिलं.
आमचं काय राहिलं ना, आम्ही आमच्या जीवा घेऊन पळालो, सगळं जळाले, कागदपत्र काहीच काहीच राहिलं नाही.
पैसे जळाले, दागिने जळाले, सगळे कागदपत्र गेले, आमचं काही नाही राहिलं. पाणी प्यायला गिलास नाही राहिला आम्हाला.
मावशी, ही आग कशाला लागली काय माहिती पडलं?
काहीच नाही, पण आम्ही झोपेत होतो, झोपेत होतो, आम्हाला काहीच माहित नाही कशी लागली आणि कसं पेटलं.
आता आम्ही झोपीत होतो, माहितच नाही कशाची लागली आग, कशी लागली.
आम्ही लेकरं बाळ घेऊन गेलो, हेच बरं, तर आमच्या मूर्तीच बाहेर आले असते.
आम्ही बघितलं, पळालो.
काय जिवंत आणि काय झाले का?
आम्ही झोपलेला होता, आमच्या मालकाला वाप लागली पत्र्याने, त्याच्यामुळे आम्ही उठलो.
झोपीत झोपेत झाले म्हणून आम्हाला उठलो आम्ही.
जर आम्ही उठलो नसतो तर आम्ही जागेवर गेलो असतो.
तर आम्ही जाग्यावर मेलो असतो.
खरं जे अग्नीचं तांडव आणि ही जी आपण दुरावस्था जी बघितली
हे आम्ही घराचे सांगू.
आमच्या घरात पूर्ण
तर खरंच या घरात घरामध्ये या प्रत्येक घराला आग लागली. तर या नागरिकांचं असं म्हणणं आहे की आज आम्हाला तुम्ही जेवण देता संध्याकाळपर्यंत, पण उद्याच्याला काय?
हो, काय उद्याच्याला काय करायचं?
त्यांचे लहान लहान मुलं आहेत आणि हे घर सगळे उद्ध्वस्त झालेत. तर कृपया करून महानगर
हो, काही नाही राहिलं, कपडे
कृपया करून ह्या लोकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला कमसे कम आम्हाला कुठेतरी द्यायला पाहिजे आणि थोडाफार संसार द्यायला पाहिजे, जेणेकरून ते त्यांचं काम धंदा करून पोट भरतात.
अजून आम्हाला कोणी कपडा द्यायला नाही, कोणी आम्हाला जेवण आलं, जेवण आलं, आम्ही हे म्हणत नाही आम्हाला जेवण नाही आलं, आम्हाला जेवण आलं.
काही नाही दिलं आम्हाला. विचारलं नाही. जेवण आलं, आम्हाला पाणी प्यायला गिलास नाही राहिला, पाणी प्यायला तांब्या नाही,
आम्हाला कोणी म्हणलं नाही तुम्हाला कपडा आहे का, तुम्हाला काय आहे, अजूनपर्यंत कोणी म्हणलं नाही. एवढे आमदार सुद्धा म्हणलं नाही तुम्हाला मी कपडा देऊ, तुम्हाला मी ताट देऊ जेवायला.
कुणी नाही आला, काही नाही, कुणी नाही आला.
कोण अजून एक आमदार सुद्धा बोलला नाही.
आमदार एक पण नाही आला,
आणि मतदानला आमदार कसा येतोय बरं? मतदान टाका म्हणून, मतदान टाका म्हणून बोलत का नाही?
काही नाही काही नाही आला.
हा?
आमची लय पैसे जळाले, दागिने जळाले, सगळं जळालं आमचं, काही नाही बाकी राहिलं, काही नाही राहिलं आमचं, काही कपाट जळालं, फ्रीज जळालं, टीव्ही जळाली, सगळं खाट झालं.
माझं सा- माझं तर काहीच राहिलं ना. माझा घरचा व्हिडिओ घ्या, माझं घर बघा आणि मग मला बोला.
आम्हाला घर पाहिजे आणि आमची भरपाई करून द्यायला पाहिजे.
हा, घर पाहिजे.
आमची एवढीच म्हणणं.
आमचं सगळं झालं, काही नाही राहिलं. आमच्या अंगावर कपडे पण राहिला.
या बाई तर अशी गरीब बाई, बाई तर काय आणू शकत
एकाच साडीवर आहे
एवढंच कपडे राहिले,
नाही.
आम्ही, एकाच साडीवर आहे. सगळं पेटलं आमचं, काहीच नाही आमचं.
एवढंच कपडे राहिलं, हे कपडे हे कपडे बी एवढे आमचे.
आम्ही लोक करण्याचं खाणं आम्ही लोक.
रोजच्या रोज करून खाणारे माणसं आहेत, यांच्याकडे पैशाची हेच करू शकत नाहीत, पण तरी कृपया सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे आणि यांना यांचे घर व्यवस्थित बांधून द्यायला पाहिजे आणि थोडं
बांधून द्या, संसार द्या आम्हाला, थोडाफार आम्हाला द्या.
संसार यांना जर दिला तर हे काम धंदे करून हे यांचं उपजीविका करू शकतात.
आम्ही हो,
त्यांची एवढीच मदत.
एवढीच आमच्या वाली.
आम्ही कचरा कचरा उचलत लोकांचा, आम्ही कचऱ्याचे काम करतो.
हा,
एक कचऱ्याचे कचऱ्याचे पत्र्याचे बांधून द्या, नाही तर जसं असेल तसं, पण यांना घरदार बांधून द्यायला पाहिजे.
आता पत्र्याच्या द्या पण द्या
हे लोकांचा कचरा गोळा करतात आणि आपल्या इथं निवारा करतात,
आम्ही काय कोणत्या
हा हा
बरोबर आहे.
सरकारला नाही, आम्हाला कोणची नोकरी नाही, जेव्हा करतो ना तेव्हा खातो ना आम्ही.
नाही, बरोबर आहे. आमचं त्याच्यावर नाही.
सगळं आमचा संसार वस्त झाला, आम्हाला काही नाही, काहीच नाही, आम्हाला काहीच नाही बाकी.
ना. कसा कसा करून दा या या दाग दागिना केलं ते गेलं.
अंगाच्या कपड्यावरच.
सर्व
हा, सगळं हे झालंय,
सारे अंगाचे कपडे
अंगाच्या
संसार उद्ध्वस्त झालेला आहे त्यांचा.
अंगावर कपडा होता आम्ही
सगळे काय झाले, काहीच राहिले नाही.
आमच्या साऱ्या अंगाच्या कपडे ओढलं आम्ही, एक कपडा नाही आम्हाला.
सगळ्या अंगावर कपडे आम्ही.
खरंच यांचे जे बोलणं आहे की बाबा अंगाच्या कपड्याची आहे आणि त्यांचा संसार संपूर्ण उद्ध्वस्त झाला आहे, तर कृपया करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्या संस्था आहेत त्या संस्थेंनी खरंच कोणाची राजकीय लोकांची अपेक्षा न करता ह्या गरीब लोकांना घरं बांधून देणे आणि त्यांना छोटासा संसार देणे, निवारा देणं, जेणेकरून ते त्यांच्या घरामध्ये राहू शकतात.
आम्हाला मदत करा आणि आम्हाला थोडी
सर्वांनी सहकार्य करायला पाहिजे. एक माणुसकी म्हणून सहकार्य करा.
आमदारांनी तर करावा ना. आमचे येऊन नुसतं बघून गेले, इडे काढून गेले.
आले बी नाही आमदार.
अहो एक कोणतरी आलं होत, मग नगरसेवकवाले आले, कोण होत?
ते आमदार थोडी नगरसेवक होते. ते अं, हे मुळीक, योगेश मुळीक.
फक्त येऊन इडे काढून गेले.
माझे आमदार
हा.
हा बरं, असू दे, तुमचे का असू दे, आम्हाला काय नाही, फक्त आमचे एवढे करा.
हा, मी काय म्हणते, ए बाबा हे कपडा लता आणला, हे धरा बरं मुला बाळाला तुमच्या. आम्ही एक ताट आणलं, एक तांबे आणला, हाय का आम्हाला? हा, कोणी दिलं का?
अशा घरात कसे आता कसे राहणार आम्ही, कसे खाणार, कसे राहणार आम्ही, कसे खाणार अशा घरात?
दिलंच नाही ना. फक्त आमचे इड्या काढू काढून नेले.
खातो घरातून का आम्ही असे राहायला तरी आहे का आम्हाला घर, आहे का आमच्या अंगावर कपडा आहे का काही, का काही भांड का
आणि हे असं घरामध्ये हे सगळं जळून खाक, माझं तर सगळं जळून खाक झालं, काहीच राहिलं नाही. फक्त अंगावाली मॅक्सी आहे, अजून काही नाहीये.
काही नाही बाकी राहिलं, काही नाही राहिलं. डॉक्युमेंट बी सारे गेले, सगळं कागदपत्र, लेकराचे आधार कार्ड, पॅन कार्ड सगळे गेले, काही नाही राहिलं.
सगळं जळालं, डॉक्युमेंट बिक्युमेंट काहीच नाही राहिलं
राशन कार्ड सुद्धा गेलंय, राशन कार्ड सुद्धा गेलं, काही नाही राहिले आमचे, काही नाही.
आमचं. आपले डॉक्युमेंट हे करून ते द्या आम्हाला आणि आमचं घर आम्हाला उभा करून द्या.
आमचे आम्हाला उभा करून द्या, आमची एवढीच मान, दुसरी काही नाही आम्हाला, एवढंच द्या आमचं काय आहे तर.
हा,
ठीक आहे, चालतंय. आम्ही ना महानगरपालिकेशी पण संवाद करू आणि तुम्हाला लवकरात लवकर मदत मिळायला पाहिजे, ही आमची पण अपेक्षा आहे.
करा ना आम्हाला काय तेवढी मदत आहे तेवढी करा.
पाऊस पाणी यायच्या आधी आमची सोय.
धन्यवाद. Wadgaonsheri Samacharची बात केल्याबद्दल धन्यवाद.
आता उद्या जर पाऊस चालू झाला राहावा,
हा.
कुठे जावं आम्ही? कुठे राहावं?
कोणाच्या घरात राहावा?
कुणाच्या घरात राहावं?
लोक अशी चप्पल काढू देत नाही कोणाच्या दारामध्ये, तर राहू कसे देते? उद्या पाऊस सुरू झाल्यावर काय करायचं?
पाऊस नाही म्हणून बरं आहे, आता उघड आहे म्हणून बरं आहे. पाऊस लागला कुठं राहावं आम्ही लेकरं बाळ घेऊन? एका एका घरात चार चार पाच पाच लेकरं आणि ऐपत बी नाही आमच्यात.
आता कोणाची ऐपत पण नाही एवढी घर बांधायची.
ऐपत घर स्वतः बांध कचरा इथून
कचरा इथून खाणार म्हणल्यावर.
अहो, कचरा इथून खाणारे लोक त्यांच्या ऐपत पाहिजे तेवढ्या घरा
खाणार आहेत आम्ही.
भांगार खाता आम्ही.
बांधायचे. या हा आमच्या घरात नाही, आमच्या आईच्या घरात ते सगळे खाक झाली जळून.
तुमचं तुमच्या घराचं? अच्छा,
चिल्या पिल्याची झोपडपट्टी ही.
हे घर ते काय करायचं?
लहान लहान लेकरं घेऊन कुठं रस्त्यावर बसते का?
मला चार मुली आहेत. हो सर, मला चार मुली आहेत. मी काय कुठं मुली घेऊन थांबायचं मला सांग बरं. हा, कुठं जाऊ मी?
बरोबर. Wadgaonsheri Samacharची बात केल्याबद्दल धन्यवाद. आपण अं, जे इथं जे नागरिक आहेत, आपण अं, कुठं इथलचेच ना?
हो, मी सखाराम वामन रणपिसे, दलित महासंघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष.
काय नाव आहे आपलं?
आज सकाळी पाचच्या सुमारास ही आग अचानक शॉर्ट सर्किटने लागलेली आहे आणि लागली असता एका घराला लागली आणि ते कनेक्शन जास्त घराच्या सिलेंडर स्फोट होऊन म्हणजे पूर्ण आगीचं स्वरूप झालं आणि पूर्णपणे एक कमीत कमी शंभर घराचा आज हे संसार परपंच उद्ध्वस्त झालेला आहे. कपडा आणि भांडे इथं काहीच नाही आणि शासकीय मदत फक्त त्यांनी सर्वे करून घेऊन गेलेले आहे. इथं सर्व काही आतापर्यंत आमदार आलेले नाहीत, बाकीचे आमदार प्रतिनिधी लोक, नगरसेवक प्रतिनिधी इथं आलेले आहेत, पण आता कुठलीही आम्हाला एक रुपयाची मदत मिळालेली नाही. आणि आतापर्यंत आम्हाला मदत, शासकीय मदत, आमच्या घराचे जे काही नुकसान झालेलं आहे ती शासकीय मदत आम्हाला मिळायला पाहिजे, माझी अशी विनंती आहे. कारण की खूप आम्ही कष्टाने हे कमवलेले घरं आहेत याच्यामुळं आणि आम्हाला पाणी आणि आता सध्याला सुद्धा हे घरं सगळे उघड्यावर आलेले आहेत शंभर लोक. याच्यामुळं शासनाने जास्तीत जास्त लवकरात लवकर मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, यांनी लवकरात लवकर आम्हाला तातडीची मदत द्यावा अशी आपण सरकारला मी विनंती करतो आणि मी थांबतो.
तर आता इथं जे शॉर्ट सर्किटमुळे आग लागली, बरोबर? शंभर एक घर होते, शंभर ते दीडशे घर.
हा.
आतापर्यंत कोण कोण आले? कोणी मदत केली का? कोणी आश्वासन वगैरे दिलंय का? हा,
आलते आलते नगरसेवक,
कोण नगरसेवक आले?
नगरसेवक फक्त आलते.
सचिन भगत आलते, पटरेचे पटरेने भाऊने पाठवलं होतं.
अजून पठाण आलते का?
हा हा, पटरे नाही आले, पोरं पाठवलं होतं. हा.
पोरं शिवंदर वगैरे
खायला प्यायला आम्हाला दिले, चहा पाणीला हे.
खायला प्यायला त्या
चहा पाणी काय
हा,
पाणीला बी
बोलले का? घराचं वगैरे काय करून देतो म्हणून?
काहीच बोलले नाही.
सांगेत आता काही बांधलं बोललं नाही काय नाही.
काय बोललं नाही. नुसतं खा- पोटाला भाकर हे देऊन चिनच गेले गपचे पाणी देऊन जेवायला देऊन दे गेले सगळे.
हा गेले आता ते गेले आता आम्ही झोपायचं कामाला
नाही काय नाही.
आता संध्याकाळ झालं, आम्ही झोपायचं कुठं, करायचं कुठं दादा?
हा? कुठं झोपायचं कुठं नाही,
काय सुई करतो म्हणून काय कुणी
काहीच नाही.
कशाच
नाही आम्हाला कपडा नाही ना, आम्हाला
बोललेच नाही आम्हाला.
बोललेच नाही ते ना, काही बोललं नाही.
चादर नाही ना, काहीच नाही.
सुई करीन म्हणून कर. आता कुणाला मत आता कावा काय आता झोपायला प्यायला तर टाइम नाही.
एवढं आम्हाला दोन टाइम ना जेवण देईन म्हणलं, एवढं सांगितलं.
आपली काय इच्छा आहे, आपल्याला काय सुविधा द्यायला पाहिजे?
नुसतं जेवण नाही आम्हाला. हा
आम्हाला जसं होतं तसं तेवढं
आपल्याला घर बांधून द्यावा, काय तर भांडे कुंडे द्यावा.
हा ब- ब- भांडी द्यावा, घर बांधून द्यावा.
चादर नाही का, पांघरायला नाही, काय नाही.
आता राहायचं कुठं? हातराला नाही, पांघराला नाही, नुसतं कपड्यावरच आहे ते आम्ही.
अंगावरच्या कपड्यावरच आहेत आम्ही.
इथं कोण कोण येऊन गेले आपण सांगू?
इथं आतापर्यंत सचिन दादा येऊन गेलेले आहेत, नवनाथ पठारे गेलेले आहेत, सच सचिन पठारे गेलेले आहेत येऊन, आमदाराचे लोकप्रतिनिधी येऊन गेलेले आहेत, याच्यानंतर बनसुडे गेलेले आहेत येऊन, याच्या शेलार पण गेले, सर्व मुळीक मुळीक पण माझे आमदार येऊन गेलेले आहेत, त्यांच्या पुन्हा सचिन सातपुते देखील इथं येऊन गेलेले आहेत.
हा, गेले का आपण?
पण मदतीचा हात कोणीही आतापर्यंत आम्हाला पुढे केलेला नाही. आणि सचिन भगत यांनी इथं हनुमान शाळा आहे, तिथं जेवणाची व्यवस्था केली, राहायची व्यवस्था केलेली आहे इथल्या लोकांची. तरी पण आम्हाला शासनाची मदत आणि शासनाने लवकरात लवकर अशी मदत करावा माझी अशी सगळ्या मुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माझी झोपडपट्टीच्या वासियांच्या सर्वांच्या वतीने मी माझी कळकळीची विनंती आहे की आम्हाला तातडीच्या घराला जे काय आमच्या आहे त्या घरा जागेवर बांधून देण्यात यावं अशी आपणास विनंती करतो. आणि जे काय हानी झालेली आहे ती पूर्णपणे आम्हाला मदत द्यावा अशी आपणास त्यांना विनंती करतो शासनाला.
यांची एकच विनंती की आम्ही ज्या जा- जागेवर राहतो त्या जागेवर आम्हाला कुडी निर्माण द्यावा, म्हणजे एखादं घर बांधून द्यावा आणि थोडाफार संसार द्यावा, जेणेकरून हे इथं कामधंदे करून इथं त्यांचं निवारण होऊ शकतं.
निवारा होईल.
सर्वांची हीच इच्छा आहे. आणि गव्हर्नमेंटने खरंच याच्याकडे लवकरात लवकर अ, महानगरपालिकेला कळून लवकरात लवकर यांना घरं बांधून द्यावं ही विनंती.
आम्हाला कुठं बांधून द्यावं.
आणि ते पेशंटचं सुद्धा ते हा जिवंत हानी म्हणजे सिरियस आहे, जास्तच क- कमीत कमी ससूनला ते ऍडमिट आहे आणि खूप सिरियस आहे आणि तो खूप भाजलेला आहे, चाळीस पंचेचाळीस टक्के भाजलेला आहे.
पेशंट कोण आहेत? जिवंत आणि काय झाली का?
शासनाने याच्यासाठी देखील आमच्या जास्तीत जास्त मुख्यमंत्री सहायतामधून, उपमुख्यमंत्री सहायतामधून आम्हाला जे काही पैशाची मदत करता येईल ती अशी आमच्या गोरगरिबाला देखील पैसे जळाले जळालेले आहेत, सोनं जळालेलं आहे, कोणाच्या लग्नाचे कपडे जळालेले आहेत, बरे खूप मोठी हानी झालेली आहे.
सर्वे केलाय का कोणी येऊन? सर्वे केला?
सर्व शासनाचे तलाठी आलेले होते, तलाठी आणि दुसरे भाऊसाहेब दोन तीन लोक पाठवले होते तहसीलदारांना, पण आतापर्यंत समजा आम्हाला शासकीय मदत काही मिळालेली नाही. आता सध्याला आम्ही उन्हात उघड्यावर आहेत.
अं, हे बघू शकता, जर कॅमेरा इकडे फिरव, हे कपडे यांना कपडे घालायला सुद्धा राहिलेले नाहीयेत, कारण काय फक्त अंगावरचे कपडे आहेत. तरी जेवढ्या संस्था असतील पुण्यामध्ये त्यांनी माणुसकी म्हणून या कोणी कपडे द्या, कोणी भांडे द्या किंवा त्यांना अन्नधान्य द्या, हे आणि जे कुणी जास्त मोठी संस्था असेल किंवा काय असेल तर त्यांनी यांना घरं बांधून द्यावात. शासनाची मदत येण्याच्या आधी जर कोणत्या संस्थेने जर हे भाग घेतला, हे उचलून जर धरलं तर खरंच लय मोठं माणुसकी लागेल. काहीच नाही ना, काय नाही राहिलं एकदम. धन्यवाद. Wadgaonsheri Samacharची बात केल्याबद्दल धन्यवाद.
हे पोरा, हे बघ इथे इकडे इकडे ही समधीच.
झालं. हॅलो.
आणि मग आम्हाला काय ते निर्णय सांग.
हळूहळू
आधी उन्हाने चक्रा यायला आणि अजून तुम्ही मला उन्हात उभा राहा.
फोटो काढू घर बांधून द्या आम्हाला, ते काय नको आम्हाला. ते स्वतःचे घर बांधून द्या,
आता एका टायमाचं जेवण आहे, दिवसभर तुम्ही देता आणि उद्या काय देतात?
घर बांधून द्या आम्हाला, घर आमचे घर तुम्ही बांधून द्या.
खरं का नाही रीतीने बोलायचं. तुम्ही दिवसभर आम्हाला जेवण देता, उद्या काय देतात?
काही ना उद्या उपाशी राहा.
घरं प्रत्येकाला बांधून द्यायला पाहिजे
हा, बांधून द्यायला पाहिजे, घर बांधून द्या
काय पाहिजे
का, बरोबर आहे ना?
आम्हाला, दुसरं काही नको.
आम्हाला तेवढंच.
आणि संसार थोडाफार कुणी ना कुणी.
मग चला तिथं मग घरापाशी मी बोलतो.
घर बांधून द्या आम्हाला, काही नको आहे.
तुम्ही उन्हात उभा काढताना आम्हाला आधी तर आम्हाला चक्रा यायल्या.
हा मग आता संसार बघू
मग आता आमचं नुकसान आम्हाला जायचं पाहिजे.
काय आहे, तेच आहे ना.
आमचा संसार जळाला, आम्हाला माहिती काय परिस्थिती चालू आहे आमच्या.
आम्हाला पण घ्या ना, आमचं घर बांधून घ्या.
आमचं पण घ्या ना मग, आमचं सगळं
आमचं घर बघा आधी बांधून द्या आम्हाला, नुसतं न्यूज वाले नावाला नका येऊ.
कोणचं आहे कोणचं आहे याच्यामध्ये? ईबीबी ईबीबी मध्ये मग मी बघतो रोज.
टीव्ही नाईन मराठी. अरे बाबा, आमचं घर जळालं, कुठं घरी जाऊन डायरेक्ट बसलो. डोक्यात दगड. तुझं नाही हा, जे बोलते मला.
सोन्याचं पाणी
कोण?
सांग. हे आमचं घर आहे.
अरे आमचं फोन हरवला.
आता राहा पुराण, झोपा पुराण, खावा पुराण.
आम्हाला एक मिनिट.
हा, थांबा.